लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गावी जायला निघालो आणि आम्ही साडे अकराला निघालो सकाळी. तर रात्री साडेदहा वाजेला आम्ही गावी पोचलो, कारण की मालेगावला एवढी जास्त ट्रॅफिक होती की एकच गाडी दोन दोन तास एका जागेवर उभी होती. खूप जास्त ट्रॅफिक होती आणि दोघी मुली जर राहिल्या असत्या तर अजून जास्त खूप बोर झाल्या असत्या. बरं झालं की आम्ही दोघंच जणी होतो, त्यामुळे मग साडेदहाला रात्री पोचलो. आणि दुसऱ्या दिवशी होती भाऊबीज, तर ज्या दिवशी पोचलो त्या दिवशी तर व्हिडिओ घेणं पॉसिबलच नव्हतं. दुसऱ्या दिवशी पण व्हिडिओ घेतला नाही, भाऊबीज होती आणि प्रत्येकाची धावपळ होती. ज्या मोठ्या जाऊ आहेत ताई, त्यांना पण माहेरी जायचं होतं आणि त्या दिवशी पुरणपोळी असल्यामुळे भाऊबीज पण होती, पुरणपोळी पण होती, त्याच्यामुळे शूट घेण्याची काही इच्छा झाली नाही, कारण की थकवा पण खूप जास्त आला होता. आणि गावी गेल्यानंतर असं वाटतं की जे आपलं घरचं रुटीन असतं तर तेच रुटीन परत इथं करायचं नाही, थोडासा ब्रेक घ्यावा आणि तेच मी ठरवलं. गावी आम्ही पाच सहा दिवस गावी राहिलो, परंतु मी एकही व्हिडिओ घेतला नाही. आणि जे काही थोडंफार यांनी घेतलं होतं, मला माहिती नाही हे व्हिडिओ घेत आहेत की काय, तर यांनी जे घेतलं होतं ते माझ्या मोबाईलमध्ये
किंमत नाही पाहिली मग तू?
हे बघा,
कॅप्चर झालं होतं.
नाही, मी नाही पाहिलं.
मग कशात आणलं?
चंदू टोपी नाही अशी.
मी माझं वीस वीस रुपयाला भेटते होते.
हा, चाळीस दिली झाला.
हम्म.
चाळीस एकच येते.
दुकुटाने टोपी दहा रुपये झाली.
चंदू टोपी पण पंचेचाळीस रुपया भेटत.
दुकुटाची टोपी असते ना.
मी त्या टोप्या रुमालकडे दखत येते तेव्हा नाही.
नाही ना, आम्ही एकशे वीस तीनच लिहितात ना.
मग कल्याणी तो-
किंमत वाचून घे जाणार का तुम्ही?
त्या दिवशी तुम्ही पप्पाले ते टोपी रुमाल मी एवढं द- दखत नाही.
मग किंमत तर बघून घ्यायची.
आता तुम्ही फारा फारा फेका मागे होतात बस.
कमी होती ते.
चाळीस रुपयाला एकच होती.
अकराशे अकराशे आणि तीन ड्रेस बसा.
मग अकरा अकरा ड्रेस.
काय रे, फोटो काढला का? पैसे काढले का?
फोटो काढ ना.
ते पैसे उचलून घे तुझे तुझे.
तीच आहे ना तिचं.
आणि जेवढे काही सगळे व्हिडिओ आहेत हे सगळे गावाकडच्या व्हिडिओ आहेत, तीन चार दिवसाचे थोडे थोडे शॉर्ट घेतलेत. तर नणंद माझ्या माझ्या ज्या नणंद आहेत माई, त्यांनी त्यांचा एक नवस होता. गावाजवळच एक गाव आहे, तर तिथं एक मारवाडी म्हणजे जैनचं मंदिर आहे. त्या जैन मंदिरमध्ये त्यांनी त्यांनाही माहिती नाही किंवा कोणालाही माहिती नाही कधी नवस बोलला आहे काय, तर ब्राह्मणाने सांगितलं आहे की गुळपोळीचा नवस बोललेत असं म्हणून. तर तो नवस फेडण्यासाठी आई, बाबा, मी आणि हे आम्ही चौघेजणी नवस पूर्ण करण्यासाठी आम्ही गेलो होतो लाडू बनवून. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे गावाला गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी आम्ही तिथं गेलो आणि तो नवस पूर्ण केला. गावाजवळच एक बोरकुंड म्हणून एक गाव आहे, तर त्या गावी तिथं गेलो, तो नवस पूर्ण केला. आणि आईंना साड्या बघायच्या होत्या, तर तिथंच गावामध्ये त्यांचं ओळखीचं एक दुकान आहे, साड्यांचं शॉप आहे, तर तिथं त्यांना साड्या बघायच्या होत्या. आता साड्या का बघायच्या आहे, कारण की माझा भाचा म्हणजे नंदेचा मुलगा याची एंगेजमेंट आहे, तर सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबरला त्याची एंगेजमेंट होती, सॉरी सव्वीस ऑक्टोबरला एंगेजमेंट होती. तर एंगेजमेंट पण सव्वीस ऑक्टोबरला आहे आणि लग्न पण सव्वीस नोव्हेंबरला आहे, एका महिन्यात लगेच लग्न आहे. तर मग ते त्याच्या लग्नासाठी आईंना साड्या बघायच्या होत्या. जर इथं साड्या आवडल्या नाही तर मग धुळ्याला साड्या बघू असं ठरलं होतं. तर इथं व्यवस्थित असा त्यांचा नवस पूर्ण करून घेतला.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम.
तू तुझ्या
थांब जरा.
हं. जा ना.
जास्ती कुंकू टाकू नको. ते कुंकू ना ते चांगल्या.
बाबा खाऊन घ्या, बाबा खाऊन घ्या, रामदेव बाबा खाऊन घ्या.
चूक भूल माफ करा.
हं.
चुकी झाली माफी करा.
हां, आमच्याकडे राहून गेला होता तो, आम्ही तुमचा पूर्ण नवस करायला आलो.
हं, ये ना.
माझ्या नातूचा संसारात सुखी राहू द्या.
काही लोक गोडे अर्पण करतात बरं.
हा ना, हा ना.
आता एक घोडे काढून घ्या.
पाच मिनिट राहू द्या म्हणजे.
राहू दे बरं. नाही.
थांबा जरा.
तर आईंना एक मेहंदीसाठी आणि एक हळदीसाठी साडी घ्यायची होती, परंतु शेवटी जिल्हा तो जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट ते डिस्ट्रिक्ट, तालुका तो तालुका आणि गाव ते गाव असतं. पाहिजे तशा हव्या तशा साड्या मिळत नव्हत्या. त्याच्यामुळे आईंचं पण मन किंतु परंतु होतं, ही घ्यायची का नाही घ्यायची, आणि मला पण पाहिजे तशा साड्या आवडत नव्हत्या. तर काय करावं, तर शेवटी प्रश्न पडला की धुळ्याला घ्यावं असं म्हणून. परंतु नंतर मग त्यांनी व्यवस्थित माल आणला आणि त्यानंतर दोन साड्या फायनल केल्या. मग ही एक फोटोमध्ये थोडीशी व्हिडिओमध्ये थोडी वेगळी येते, परंतु पिंक कलरची साडी आहे. तर ही कॉटनची साडी जवळजवळ आवडली आणि ती त्यांना चांगली पण दिसत होती. आता असतं कसं, दुसऱ्याच्या अंगावर जेव्हा आपण वस्तू बघतो, कपडे किंवा साडी किंवा कुठलीही वस्तू बघितली तर दुसऱ्याच्या अंगावरती छानच दिसते आणि स्वतःच्या अंगावरती वस्तू घालून बघितली की ती आपल्याला आवडत नाही. तशीच गोष्ट आईंची होत होती. आई सांगत होत्या की तुझ्याकडे ही पिंक कलरची अशी आहे तर ती मला गुलाबी कलरची घ्यायची, लाल कलरची म्हणजे रेड कलरची घ्यायची. परंतु जेव्हा स्वतःच्या अंगावर आपण त्या गोष्टी लावून बघतो तेव्हा आपल्याला स्वतःला ते आवडत नाही.
तुले नको ले काका, चार खाली ना मोठी गोष्ट आहे.
तसंच काहीसं होत होतं. परंतु ही एक साडी फायनल केली आणि अजून एक दुसरी ही साडी फायनल केली मेहंदीसाठी. अशा दोन साड्या घेतल्या आणि त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. आता दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं माहेरी, म्हणजे माझं माहेर म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचं घर. मी कधी जास्त आईकडे जात नाही, तर अंमळनेरला मोठ्या बहिणीकडे मला जायचं होतं. <clears throat> मुली पण तिकडं होत्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बहिणीकडे गेलो. तिथलं मी कुठलंही शूट घेतलं नाही. मुलींना घेऊन रात्रभर राहिलो आणि मुलींना घेऊन आलो. तर दुसऱ्या दिवशी होती एंगेजमेंट. तर ही भाच्याची एंगेजमेंट आहे आणि एंगेजमेंटला पण मी कुठलाही व्हिडिओ शूट केला नाही. इच्छाच झाली नाही की काहीतरी करावं किंवा काहीतरी घ्यावं असं म्हणून आणि शूटिंग करावी. तर मग डायरेक्ट हा व्हिडिओ आहे एंगेजमेंटच्या दिवसाचा. तर एंगेजमेंटला गेलो आणि छानपैकी एंगेजमेंट पण झाली. आणि गावाकडे गेल्यानंतर आपण इकडच्या सगळ्या गोष्टी विसरून जातो. म्हणजे कस तसं बघायला गेलं तर विसरायलाच पाहिजे, कारण की तोच संसार सगळं तेच करून करून आपल्याला पण थोडंसं शीण आल्यासारखं वाटतं आणि कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग मी पण परत तेच रुटीन व्हायला नको पाहिजे म्हणून थोडं फॉर अ चेंज म्हणून करून घेतलं. आणि दिवाळी आली, लग्नांचे सीझन सुरू झाले, परंतु पाऊस काही शांत राहत नव्हता. ज्या दिवशी एंगेजमेंट होती त्या दिवशी पण खूप सारा पाऊस पडला आणि वातावरण पण एवढं पाहिजे तसं विशेष नव्हतं. त्याच्यामुळे अशा वातावरणामध्ये जे काही शुभकार्य असतात किंवा कधी न घडणाऱ्या अशा गोष्टी असतात, तर ह्या वेळेस वातावरण पण चांगलं पाहिजे. सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आजूबाजूचे लोक किंवा आजूबाजूचं आपलं सराउंडिंग, वातावरण, पावसाची जे काही साथ असते, या गोष्टी सगळ्या मॅटर करत असतात. त्याच्यामुळे त्या दिवशी पाऊस पण खूप जास्त, रात्रभर पाऊस पडला तिकडे गावाकडे आणि क्लायमेट पण एवढं व्यवस्थित नव्हतं, त्याच्यामुळे फ्रेश पण वाटत नव्हतं. तर अशा प्रकारे एंगेजमेंट झाली आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. ह्या दिवशी पूर्ण दिवस तर एंगेजमेंटमध्येच गेला आणि घरचं कार्य असल्यामुळे पूर्ण दिवस त्याच्यामुळे त्याच्यामध्येच जात असतो. तर दुसऱ्या दिवशी परत आम्हाला निघायचं होतं, कारण की मुलींची स्कूल होती आणि पहिलेच आम्ही लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निघालो होतो. तर पाच सहा दिवसच आम्ही तिथे राहिलो आणि ह्यावेळेस दिवाळीला काही जास्त माहेरी पण राहायला भेटलं नाही. थोडंसं एक दिवस गेलो आणि शॉपिंग वगैरे केली, मुलींचे कपडे घेतले, माझ्या काही साड्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर रिटर्न परत रिटर्न झालो. आणि नंतर शेवटी आम्ही आमचे फोटोशूट करून घेतले. नवरदेव नवरीला घास खाऊ घातले, नंदेला घास खाऊ घातला. ह्या सगळ्या आपल्या चालीरीती असतात. आणि शेवटी सगळा कार्यक्रम संपल्यानंतर मग नवरदेव क सॉरी नवरीकडच्यांनी नवरदेवकडच्यांना जे काही आपली भारतीय संस्कृती किंवा परंपरा आहे, साडी म्हणून गिफ्ट दिली जाते. प्रत्येक ठिकाणी साडीलाच खूप जास्त मान असतो. तर त्या साडीचं आम्हाला हळदी कुंकू करून गिफ्ट दिलं गेलं. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तर सकाळी पहाटे सहा वाजेला आम्ही घरातून निघालो.
हेलो गाइस, आप कैसे म्हणजे मी हिंदी बोलते, सॉरी.
नाही, डायपर वापरायला चालू करून दे, तिची अजून झोप होईल.
तुम्ही कसे आहात?
आणि कोणी जर आला ना संध्याकाळी ना, फक्त हो चालेल, हो चालेल असंच म्हणायचं.
छान राहा. How are you? I am fine. मी गाडीवर आलेली तर ती दिसते, तर कारण की मी गावीला गेली होती आणि मी दिवाळी वगैरे सगळं सेलिब्रेट करायला मी गावी गेली होती.
असं करत कसं सुरू केली की अंघोळ धुणं झालं का उठून जातात ना, मग तिची झोप नाही पूर्ण झाली का तब्येत डाऊन होऊन जाते आणि तुला पण आराम भेटणार नाही.
तर त्यामुळे ना मी आता पुण्याला जातो, तर म्हणून ही माझी sister, she is my sister.
फक्त काळजी एवढीच घ्या, डॉक्टरांना पण विचारायचं नाही मी डायपर वापरू का असं. आणि काळजी एवढीच घ्यायची फक्त एक गोष्टीची, डायपर गच्च झाल्यानंतर थोडंसं मीडियम ओल्या कपड्यानं पुसलं की मग पावडर लावून द्यायची आणि उघडं राहू द्यायचं, लंगोट पण नाही घालायचा.
आणि तुम्ही बघू शकतात माझं हे बघा, कमिंग फ्रॉम टायर्ड वॅकेशन्स, कारण की मी असं लावलेलं आहे. हे बघा,
पंधरा वीस मिनिटं ब्लँकेट शॉल बिल काय तू पंगरते तिला ते टाकून उघडं राहू द्यायचं हवेमध्ये, लगेच नाही घालायची काही करायची
असं ना आम्ही लावलेलं आहे, कारण की I love this so much. कारण आम्ही ए सी पण लावलेली आहे.
असं. हा, हवेमध्ये उघडं ठेवायचं, मग डायपर घालायचं
आणि हे बघा, आणि ॲक्च्युअलमध्ये मी केस पण कापलेले आहेत, कारण की ते केस खूप घाण दिसत होते आणि त्यामुळे ना आणि त्यामुळे म्हणून म्हणजे ते असं केस खूप घाण दिसत होतं आणि माझ्या दादाचा साखरपुडा होता, तर म्हणून आम्हाला काही वेळ नाही झाली.
असं हे काळजी चालेल.
आणि आम्ही हॅलो. आणि दुसऱ्या हात पण काढलेली, ही माझ्या बहिणीने काढली आणि तिने खूप सुंदर काढलेली, तुम्ही विचारच नाही का.
बघा, याच्या पण याच्या पण.
ही जी मेहंदी ना, ही माझ्या बह हे she she wrote my sister.
वरती बघण्यामध्ये balance काही बी
तर आता हे बघा,
लहान बॉटल नवी का तिला
आणि आमचं ना गाडी तरी ए सी सारखं चाललेलं आणि खूप सुंदर झाले. हे आमचे चप्पल्स, हे बघा, असं हे हे जे नाही न्यूजपेपर जे आहेत ना, ते आम्ही असं पंख्यासाठी लावलेलं एकदम लाईट सो क्वीन.
फोटोग्राफर फोटो
आणि ना हे बघा, थांबा, हे जे आहे ना, सॉरी, हे जे आहे ना, हे कारचा होता ॲक्च्युली.
पण ते होतं.
हे बघा,
दवाखान्यात नाही गेलीस तर मग आपण आपण आलोच असतो. आईने सांगितलं मला, आईने सगळं सांगितलं.
थांबा, हे जे आहे ना हे जे आहे ना हे ॲक्च्युली कारचं आहे आणि त्या कारच्या म्हणजे आम्ही असं कारचं लावलेलं होतं, कारण की नाही. आणि हे जे ना, थांब ना, ही जे
दादा बोलले का गेले नाही राकेश?
हा,
काय तुम्ही काय
हे जे थांबा, ही जी गोदडी ना,
मग तुम्ही काय बोलले?
ही जी गोदडी ना, ही गोदडी ॲक्च्युली माझी आजीची आणि आजीने मला दिली.
कुठे आम्ही काही नगर म्हणजे काय म्हणजे का पण गेले विचारलं का काल? मग तुम्ही काय बोलले?
म्हटलं मी तिला सांगतो म्हटलं.
हा, मग काय
ते ऐकत नाही.
आणि
का पण करायचं करायचं असं तिला काय आपल्याला तुमची थोडं करायला लागेल.
look at my sister.
मी म्हटले बुवा आधी आपण कोणाला करायचं
तर म्हणजे आम्ही असं खूप मोठी जर्नी करतोय आणि मी ॲक्च्युली असं झूम करते आहे.
आता अशी अशी बोलले पहाटे तीन वाजता पोहोचले म्हणे.
मग म्हणून आणि ही माझी चिमटी खोडते
राणी तिकडे गेले तर मला नाही माहिती.
आणि ॲक्च्युअलमध्ये अशी माझी चिमटी खोडते म्हणून आम्ही खूप खुश आहोत, कारण की आम्ही ऑलरेडी नाश नाश्ता केला होता आणि ऑलरेडी आमच्या इकडं आणि आम्ही ऑलरेडी नाश्ता केला आहे, तर म्हणून आम्हाला अजून जेवण करायची काही गरज नाही, कारण की आम्ही बाहेरूनच जेवण केलं होतं हॉटेल कृष्णामध्ये.
जाणार. ते कारने त्यांना ते कारने आले असतील का मग गेले असतील ना ते इकडनं मग गेले असतील ना मग तीन वाजता
आणि नंतर ना म्हणजे नंतर आम्हाला काही गरजाची जेवण करायची बिलकुल गरज नाही. तर म्हणून ना असं आम्ही एकदमच मस्तपैकी झोपत होतो, मस्त खूप मज्जा आली होती.
धुळे ते नाशिक, धुळे ते नाशिक जायला सात तास लागले म्हणे.
आपण एक फोटो घ्यायचा का? हा, चल चल फोटो घ्यायचं. चल, तुम्ही फोटो काढू शकता. हा, मग मी फोटो काढतो. ओके, फोटोज काढले गेले आणि तुम्ही.
आता हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण असं की जस्ट टाइमपास म्हणून मी टाकला, कारण की झालं असं, पुढे आम्ही दोघंजण गप्पा मारत होतो आणि मागे मला माहिती नाही माझा मोबाईल कधी मागे गेला आणि कधी हा व्हिडिओ काढला. आता एडिटिंग करताना मला हा व्हिडिओ तिथं दिसला आणि त्यांनी कधी मागे अशा गप्पा मारल्या किंवा काय झालं हे आम्हाला दोघांनाही काही थांगपत्ता नव्हता. तर हा मागचा व्हिडिओसुद्धा त्रिशानेच घेतला आहे. तर अशा यांच्या ह्या मागे गप्पा असतात आणि तो पूर्ण जो मागचं साईड होती ती त्यांनी बेडरूम टाईप करून घेतात. ते दोघीजणी मागे बसलेले असतात, तर दोघी जणांना पूर्ण अंधारं पाहिजे असतं तेवढ्या एरियामध्ये. तर अशा ज्या ओढण्या असतात माझ्या, ज्या की ऊन लागतं आणि त्या आपण मिररवर टाकत असतो काचवर, तर त्या पूर्ण त्यांनी पॅक करून घेतलं आणि त्यांचं म्हणणं होतं की हा आमचा बेडरूम आहे. आता त्यांचं मागे काय चालतं कसं चालतं, कारण की त्यांना एवढी ट्रॅव्हलिंग करायला खूप जास्त बोर होतं, बसने बोर होतं, ट्रॅव्हल्सने बोर होतं, परत कारने बोर होतं, म्हणून मग काहीतरी टाईमपास करायचा म्हणून हा त्यांचा असा टाईमपास चालतो. आणि अशा यांच्या या गप्पा होत्या. मी जस्ट आज त्यांना घेतलं. आता ते तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं हे मलाही माहिती नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?